काय हे?
स्वर्ग स्वर्ग म्हणता हेच का ते स्वर्ग?
पहिली लागलेली अवदसा, साडेसाती, नाट, नष्टर, पनवती, विघ्न, अपशकुन, लचांड, लटांबर, पहिलं लफडं, पहिलं.
हाय हाय, इतना सुकून.
हा बघ, हा बघ बिग शो. काय मार खायला ना झाला का? याच्यावर बस. थांबवलंय त्याला बाई. विषय का MH 12 विषयच नाही.
नॅनो नॅनो विषय कोण? नॅनो विषय कोण? नॅनो नॅनो.
सूर्या.
फायनली.
गावात काय हे?
स्वर्ग स्वर्ग म्हणता हेच का ते स्वर्ग?
हाय हाय, इतना सुकून.
निशाणा तुला दिसला ना.
निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना.
गाव बघा कुठे आहे, आपण जायचं पुढं.
A few moments later.
आपल्या ट्रिपची शान, आपल्या ट्रिपची घाण, आदित्य कोतवडे.
पहिली लागलेली अवदसा, साडेसाती, नाट, नष्टर, पनवती, विघ्न, अपशकुन, लचांड, लटांबर, पहिलं लपड, पहिलं झेंगट पाठीमाग, पहिलाच मुतखडा बाजूला.
आता कोतवडे ते आदित्यच्या गावात. तर आपण बघू शकता की इथं पूजा चालू आहे आणि आता ह्या मंदिरात आपण चाललोय. मंदिराचा व्ह्यू आपण बघू शकतो.
पालखीमध्ये कोतवडे.
लवकरच एक 10-20 मिनिटात आपण आरेवारे बीच मध्ये पोहोचतोय.
चांगलं पाहिजे हा, पण चांगलं नाही भेटलं की तू शिव्या खाणार, हॉटेलवाला नाही खाणार.
ये ना मग जेवायला. कुठं चांगलं हॉटेल कुठे आहे?
मस्तपैकी आता चाललो आहे आरेवारे बीच वरून रत्नदुर्गकडे.
दरबार कुठे आहे? मसाला किचन मांडवी. ते कुठं त्या त्या मांडवीच्या, हा त्या रोडला ना, उजव्या साईडला ते ना मसाला किचन, बरोबर. हा माहिती.
आपण आलोय आता इथं जेवायला. हॉटेलचं नाव मसाला किचन, यावंच लागतंय. मसाला किचन यावंच लागतंय. मसाला किचन रेट बघून परत जावंच लागतंय. सो फायनली आपण रत्नदुर्ग या किल्ल्यावर आलेलो आहे. तर बघूया आता इथले, मी पण असं पहिल्यांदाच आलोय, बघू इथं काय काय कसं कसं आहे.
रस प्यायला ये म्हणलं माय. रस प्यायला ये म्हणलं माय.
रस प्यायला म्हणलं माय. आपण बसलो हॉटेलीवर, ये लवकर. राहुल माझ्या डोळ्यात डोळ्यात डोळ्यात.
हे बघ GPS वाला कॅमेरा.
तू आवडती मला, लय तू आवडती मला, लय तू आवडती.
जायला एवढं खाली चाललोय आपण. हा बघ, हा बघ बिग शो. हा बघ, हा बघ बिग शो. काय मार खायला लावला डोळ्याची. हा.
मारतो हॉर्न पाटण मारतो, हॉर्न मारतो पाटण, हॉर्न मारतो ना बाय बाय. माझे नाही काय
आला का
आता येतोय, हॉर्न मारतो तू.
रोहन पल्ला बाहेर काढायचा इकडे आहे घाला.
याच्यावर बस.
तो इंडियन वॉटरफॉल सांगितलं होता ना, कॉर्नरला
हा.
5 मिनिटं लागले, 5 पाच 40-50 किलोमीटर असेल, 50-60 असेल.
ब्रिजच्या स्टार्टिंगला खड्डे का ठेवतात? ब्रिजच्या स्टार्टिंगला खड्डे का ठेवतात?
रस्ते रस्त्यात खड्डे,
उदय सामंत पालकमंत्री.
स्वामी होतोय रोड मंत्री आता.
हा. हो, आयो घालवली
रस्ते.
दहशत चांगली आहे आपली. गाडी तिकडेच घालवली. बादशाह, ओ बादशाह. बाई घाबरलो.
लपडे.
दहशत, दहशत का दुसरा नाम नॅनो.
अरे पब्लिक
बंगला आहे.
हा बघ,
पार्टी टोचन.
मारते टोच.
आम्ही दोघं कोकणीत, आम्हाला लिंबू फेकला काय फेकला आम्हाला परत. कधी रे तुमचं सनसेट साठी एवढी पळवली गाडी
नारळ. हा, इकडून लेफ्ट घे.
खाली?
हा, लेफ्ट घे. हो, हा आमच्या रिलेटिव्हने बांधलाय जुने बंगला.
हा बंगला आहे होय.
लेफ्ट घे.
अरे मी म्हणलं फक्त दिखावा केलाय तो असा,
नाही, जाऊ दे बंगला.
म्हणजे राहते तो इथं. हा
येताना भेटू तेव्हा.
छान छान झालं.
ए बघ बघ, नारियल तेल, नारियल तेल चला. हो सनसेट बघायचा आहे, चला.
खड्डे खड्डे.
गड्डे.
अजूनपर्यंत सनराईज आहे.
सनराईज वा, म्हणजे आपण आता कोल्हापूरवरनं जाऊन सकाळी
तिकडे बघ क्रिकेटचं काय, क्रिकेटचं
मॅच मॅच येताना बघ.
नाद करते का?
स्क्रीन लावली, स्क्रीन भाऊ, बाल्कनी बाल्कनी अजून उतरायचं का?
टॉपचा कसला पण आलाय.
टोप्याला म्हणा, टोप्या घातल्या लोकांना तू आता.
हॅलो, काय रे?
एकदा टोप्या.
हा, गावाला आहे सोमवारी.
बरं, येताना आंबे आंबा एकदम एकदम भारी आंबा घेऊन
हा ना, आंबेच नाही यार इथे.
याला कशाला
बघणार हे रोहने म्हणला म्हणून आलो.
अरे सगळं ठीक आहे, तू येताना घेऊन ये, नाही तर येऊ नको.
नको येऊ, ठीक आहे, चालते. नाही
पण ते येताना
किल्ल्याला आला का किल्ल्याला?
सुनील बघ काय म्हणतोय किल्ल्याला.
अरे इकडं आम्हाला भेटले नाही, तुला कुठं आणायचं?
आम्ही इथे येऊन आम्हाला भेटले नाही.
सांगा आधी तुला सांग.
अंधारा सनसेट बघायला आले, चालला म्हणा.
अरे अभिषेक आहे.
ओय, भाई भाई भाई, विषय गंभीर नादच तुळा.
MH 14 80.53.
चला मुळशी पॅटर्न.
नाद करते का नाद?
अरे MH 12 देत धनाधन.
यावंच लागतंय. MH 14 2227 पोलीस कामान यावंच लागतंय.
हो घे पोलीस गांडीत. मग कळण यावं तर लागतंय.
यावंच लागतंय.
तो म्हणून कासारवाडीच्याच पोलीस स्टेशनला,
तो म्हणून यांना घ्यावंच लागतं यार.
ते पण कासारवाडीच्याच चौकीत.
नाद करते का नाद?
ओय भाई, दिसतंय का? आम्ही
नाद करते का? बसेल का?
नाही जातोय तो माणूस. जातोय का?
काय सुना सुना घेते मला जाऊ दे.
नादच पळा, बैल पळा.
ऐकावंच लागतं.
हा ये रिक्षा ये, तुझी पण वाट बघतोय मी.
तो म्हणतो थांबा तिथं, तुम्हाला पण जाऊ.
ए धिंगाणा
नाद करते का? ऐकावंच लागतं. चला.
थांबवलंय त्याला बाई. विषय का MH 12 विषयच नाही, थांबावच लागते.
नॅनो नॅनो विषय को
ए राडा धिंगाणा
नॅनो विषय खोल नॅनो नॅनो विषय खोल नॅनो. चढते चढते नॅनो चढते.
चढतीये, चढव.
कोणा
यायलाच लागते सनसेट.
सूर्या भाऊ पण आपल्या खुशी आहे.
परमिट टँकला आलो आपण, यावंच लागतंय.
अजून समुद्राला टच नाही आला, तो डोंगराला टच झालाय. अजून आपल्याला त्याला खाली न्यायचंय. विषय का लावच लागतंय.
आलो आलो. राईटला घ्या.
इर्टिगा भाई, जागा दे पटकन.
पार्किंगला पैसे, पार्किंगला पैसे घेतात ते आता.
झोपलाय तो, झोपलेला आहे.
झोपला.
चल.
टोकाला डायरेक्ट.
ए, सूर्या भावा,
फायनली फायनली फायनली.
गाडी कुठे घालायची?
राईटला राईटला. बघ.
अरे घे ना.
टाक, टाकावंच लागते.
काय घे रे.
अरे टाक, टाकावंच लागतंय. ए बाय.
अरे वडपाची.
कोण बोलली काय?
कुठे कुठे लावायची रे?
इथं टाका, इथं टाका, टाका.
चल सरळ.